लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
डॉक्टर अनिल आठवले यांना राजर्षी शाहू महाराज लक्षवेध पुरस्कार जाहीर. रिपब्लिकन वार्ताचे मुख्य संपादक डॉक्टर अनिल आठवले यांना पुरस्कार जाहीर. किल्ले पर्यटन महोत्सव सेवा संस्था महाराष्ट्र व जिद्द फाउंडेशन कोल्हापूर यांच्या वतीनं दिला जाणारा सन दोन हजार पंचवीसचा राजर्षी शाहू महाराज लक्षवेध पुरस्कार nashik येथील ज्ञानदीप सामाजिक विकास संस्थेचे अध्यक्ष, न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक सचिव, उज्ज्वल विकास बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे सचिव, त्रिशरण यंग फ्रेंड कला क्रीडा सामाजिक विकास संस्थेचे संचालक, सामाजिक कार्यकर्ते व रिपब्लिकन वार्ता वृत्तपत्र वृत्तवाहिनीचे मुख्य संपादक डॉक्टर अनिल आठवले यांना नुकताच जाहीर झाला असून दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राजर्षी शाहू महाराज स्मारक, दसरा चौक, कोल्हापूर येथे राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक, तुला शिकवीन चांगला धडा झी मराठी मालिकेतील कलाकार सुप्रसिद्ध अभिनेते स्वप्नील राजशेखर, अभिनेत्री शुभांगी गायकवाड, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे कार्याध्यक्ष, निर्माता, दिग्दर्शक बाळासाहेब गोरे, सुरक्षा रक्षक महामंडळ महाराष्ट्र शासन सल्लागार समितीचे सदस्य निर्माते संदीप घुगे, कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक बी एन खरात, जिद्द फाउंडेशनच्या अध्यक्षा गीतांजली डोंबे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रदान केला जाणार आहे. डॉक्टर अनिल आठवले यांना या अगोदरही कर्मवीर दादासाहेब गायकवाड समाजरत्न पुरस्कार, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजरत्न पुरस्कार, आदर्श कार्यक्षेत्र समाजरत्न पुरस्कार, एकात्मिक राष्ट्रीय एकात्मकता फेलोशिप अवॉर्ड, राज्यस्तरीय आदर्श समाजसेवा पुरस्कार, राज्यस्तरीय समाजगौरव पुरस्कार, महाकवी वामनदादा कर्डक राज्यस्तरीय आदर्श पुरस्कार, राष्ट्रीय समाज प्रबोधन पुरस्कार, महाकवी वामनदादा कलारत्न पुरस्कार, विद्रोही रत्न पुरस्कार, महाराष्ट्र रत्न पुरस्कार आदींसह एकूण एकोणतीस पुरस्कार आजपर्यंत प्रदान झालेले आहेत. या पुरस्कार निवडीबद्दल विविध क्षेत्रातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय मान्यवरांसह मिलिंद कळवणकर, पांडुरंग आंबुलकर, अकबर शहा, राजेश ढोले, सलीम सय्यद, हिरामन साळवे, दीपक पवार, कुणाल जगताप, संजय गांगुर्डे, कल्पना नेरकर, शोभा केदारे, संदीप वानखेडे, हिरामन साळवे, एम डी प्रताप, हंसराज कांबळे, प्रभा हजारे, सविता आहिरे, मीनाक्षी कळवणकर, चंद्रकला तायडे, अजय साळवे, हनुमंत लसंते, हातिम सय्यद, राहुल गिरे, मुनीर शहा, मुक्ताराम बागुल, संभाजी सावळे, बी वाय खरे आदींसह विविध मान्यवरांनी डॉक्टर अनिल आठवले यांचे अभिनंदन करत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
रिपब्लिकन वार्ता वृत्तसंकलन विभाग, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.